स्वातंत्र्यदिनी अर्जुनी मोर पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. हरवलेले 10 महागडे मोबाईल शोधून मालकांच्या स्वाधीन, नागरिकांचा पोलिसांवर विश्वास दुपटीने बळकट. हरवलेला मोबाईल परत मिळणं हे बहुतांश नागरिकांना अशक्यप्राय वाटतं, पण अर्जुनी मोर पोलिसांनी हे शक्य करून दाखवलं. तांत्रिक कौशल्य आणि शिताफीच्या जोरावर त्यांनी तब्बल 10 महागडे मोबाईल, किंमत अंदाजे 1 लाख रुपये शोधून काढलेत आणि स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं मूळ मालकांच्या स्वाधीन केलेत. तांत्रिक कौशल्याचा प्रभावी वापर. हरवलेल्या मोबाईलच्या तक्रारी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक किशोर नखाते व पथकानं केंद्र शासनाच्या सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर पोर्टलचा काटेकोरपणे वापर करून मोबाईल शोधून काढले. अवघ्या काही दिवसात ही कामगिरी पूर्ण करून पोलिसांनी दक्षता आणि कार्यक्षमता सिद्ध केली. नागरिकांचा आनंद, पोलिसांवर विश्वास दुप्पट. 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के यांच्या हस्ते मोबाईल मालकांना परत देण्यात आले. आपली हरवलेली मौल्यवान वस्तू पुन्हा मिळाल्यानं नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकत होता. या घटनेमुळे पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला. वरिष्ठांचे मोलाचे मार्गदर्शन. या उपक्रमामागे पोलीस अधीक्षक गोंदिया श्री गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विवेक पाटील तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक श्री पुरुषोत्तम आहेरकर यांचे थेट मार्गदर्शन लाभलं. अर्जुनी मोर पोलिसांनी जनतेचे पोलीस अशी प्रतिमा अधिक दृढ केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत उके, भंडारा, अर्जुनी मोरगाव.